तर मित्रांनो बघा, इथला निप्पल खराब झाला होता. इथला काढून तिथं दुसरा निप्पल टाकून वेल्डिंग वगैरे मारून घेतलंय. हे ऑलिव्हरच्या ट्रेचा निप्पल आहे. या इथलं वेल्डिंगमधलं लिकेज होतं, म्हणून मग तेवढा निप्पल काढून मारून घेतलंय खालनं. MS सगळं वेल्डिंग. मागच्या वर्षी पण इकडचं खराब झालं तर लय दमवलं होतं या निप्पलला. लय म्हणजे 15 दिवस घालवलं, लिकेजच थांबेना झालं. आता या बारीनं इकडचं झालंय, आता बघायचं वेल्डिंग तर मारून झालंय. आतनं वेल्डिंग मारून SSचं मग पाणी बिणी भरून बघायचं, चेक करायचं. सध्या तर बाहेरचं वेल्डिंग मारून झालंय बघा, बघू शकताय. तर अडचणीचं ठिकाण आहे, पायाड वगैरे करायलाही उशीर लागला आहे, बघू शकताय. जागा पण खूपच लहान आहे, अडचणीची. व्यवस्थित अगदी पायाड ही तयार करून सगळं वेल्डिंग मारून घेतलं. जुनं कट करून काढून इकडं जुनं टाकलंय बघा. पूर्ण बाद झालं तर चेपा लागलं होतं हातोडून ठोकल्यावर, म्हणून इकडं नवीन बसवून घेतलंय. आता आतनं तेवढं वेल्डिंग राहिले, आतनं वेल्डिंग मारून घेतो आणि परत चेकिंगला का बघायचं पाणी काय होते पाणी सोडून. आणि आता निप्पल कापायला चालू आहे बघा इथला ऑलिव्हरमधला, जाऊ शकता तुम्ही. झाला बघा कट निप्पल.
तर झालं बघा कट करून घेतला निप्पल सगळा. वर आलेला पाईप आता याला वेल्डिंग मारायचा आहे. SSचा ट्रे ऑलिव्हरचा ट्रेमध्ये आहे हो जी. आणि आता याला SSनं वेल्डिंग मारून घ्यायचं. त्याला मशीन दुसरी आणायला लागत्या, रेक्टिफायर आणायला लागते. ट्रान्सफॉर्मरवर वेल्डिंग बसत नाही SSचं चांगलं. रेक्टिफायर मशीन आणून मारून घ्यायचं उद्याच्या वेल्डिंग. इकडं पडलाय बघा तुकडा काढलेला याचा. पाहू शकता आज SS welding मारायसाठी रेक्टिफायर आणले वर्कशॉपमधनं. तर रेक्टिफायर वर न्यायचं आणि वर नेऊन जोडून चालू करायचं वेल्डिंग मारायला. ट्रान्सफॉर्मरवरनं काय ते SSचं वेल्डिंग व्यवस्थित होत नाही म्हणून रेक्टिफायर घेतला आहे. तर रेक्टिफायरनं मारायचं. SS 724 आहेत बघा रॉड. SS त्यानं रॉडनं वेल्डिंग मारायचं SS. आणि झालं पाणी सोड, वेल्डिंग मारून आणि पाणी सोडलं बघा. आता लगेच चेकिंग करायला वेल्डिंग. आता ट्रे भरून बघणार पाणी कुठे लिकेज आहे का. आणि ओके असलं का मग लगेच ऑलिव्हर खाली घ्यायला चालू होईल. तर सध्या पाणी सोडले, बघूया काय होतंय. बघू शकता इकडं पाणी सोडलंय बघा लिकेज चेक करायला ट्रेमध्ये. आणि आता कळणार लिकेज आहे का नाही. इकडं आपला रामा आहे, रामा माळी पाहुणं आपलं. आणि बाहेर पाऊस पण पडायला, वातावरण मस्त झालंय. अरे एक पाऊस चालू आहे. एकदम भारी असं वातावरण आहे.
भरलाय बघा ट्रे सगळा एकदम ओके मध्ये आणि लिकेज कुठं सुद्धा नाही, ओके झालेला आहे निप्पल. काय लिकेज वगैरे नाही, भरून ओके झालेला आहे. पाणी भरून चेक केलंय. आता यातलं पाणी सोडायचं आणि हे ऑलिव्हर खाली घ्यायचा आणि मग चालू बाकीचं काम ऑलिव्हरचं. इकडचं नंतर करायचं, इकडचं जरा मटेरियल नाही. हे ऑलिव्हरचं मटेरियल आहे, आता पहिलं ओके करून घ्यायचा. यातनं मड येत असते बघा इकडं, भह येत नाही त्या साईडला. प्युअर रस इकडं जातोय आणि मळमळ ह्या इथनं घासून खाली पडत असतो या. तर सध्या ओके झालेला आहे आपला जॉईंट, लिकेज प्रूफ वेल्डिंग झालंय. ते ऑलिव्हरचा झाल्यावर तिचा ऑलिव्हरचा जुना निप्पल आहे बघा ही, याची फ्लँजेस कट करून घेतली. हे फ्लँजेस कुठं तर जो दुसरीकडे वापरले ते म्हणून तयार करून ठेवले, काढून ठेवले साईडला. हे पूर्ण पातळ झालं बघा निप्पल. झालंय वेल्डिंग मारून. आता मशीन वर्कशॉपमधून आणली होती, तिथं आणि नेऊन द्यायची बघा, जमा करायची. केबल बिबल गुंडाळून ठेवली, सोडवलं कनेक्शन हे. आता नेऊन द्यायची मशीन. त्याच्या अगोदर इकडचं काम करायला एक वेल्डिंग आपण मशीन चालू केली तिथली, ही पहिला बंद करूया. इकडं वालचं काम चालू आहे बघा, वाल रिपेअरिंगचं. चला जाऊन मशीन घेऊन येतो, जोडीदाराला बोलवतो, एकट्याला जात नाही, जड आहे. हिसाबची मशीन आहे बघा, हिसाब कंपनीची, एकदम ब्रँडेड थोडा मशीन आहे. ठेवले बघा वर्कशॉपमध्ये एकदाची मशीन आणून. वर्कशॉप म्हणजे इकडे लेथ मशीन येते बघा सगळ्या. इकडं कट काढायचं चालू आहे बघा, शाफ्ट लावलाय.
असा कट काढत असतात. पलीकडे एक आहे, इथं एक, इथं एक, इकडं अजून ड्रिल मशीन वगैरे आहेत, चावी गाळा बनवायची मशीन. हे वर्कशॉप आहे, कारखान्याचं वर्कशॉप.